स्वर्गवासी आप्पाराव गोबरा आडे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त आरोग्य शिबिरासह वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. आपल्यामधून एखादा व्यक्ती निघून गेल्यानंतरच त्याची खरी ओळख आपणास समजते. याचे मुख्य कारण म्हणजे समाजाशी जोडलेली त्यांची नाळ. आणि अशीच काहीशी व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गवासी आप्पाराव गोबरा आडे. रामपूरनगर सावरगाव गोरे येथील रहिवासी असलेले आप्पाराव गोबरा आडे यांनी आपले संपूर्ण आयुष्य दीनदुबळ्यांसाठी वेचले. स्वर्गवासी आप्पाराव आडे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी माणुसकीची भिंत pusad येथे अन्नदान करण्यात आले. Pusad डॉक्टर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने रामपूरनगर सावरगाव गोरे येथे भव्य दिव्य मोफत आरोग्य शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. या शिबिरामध्ये pusad येथील सुप्रसिद्ध doctor Shivaji Burke, MD medicine, doctor Rahul Jadhav, orthospine surgeon, doctor Vikrant Lohkare, MS surgeon, doctor Sarika Vadte, dental surgeon, doctor Swati Komawar, स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर नवल चव्हाण, डॉक्टर राहुल राठोड व तसेच हॉस्पिटल कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरामध्ये 240 रुग्णांना मोफत तपासणीसह मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. या शिबिरात गावातील प्रतिष्ठित व प्रमुख नागरिक उपस्थित होते. शिबिराची सुरुवात करण्यापूर्वी आरोग्य शिबिरास आलेल्या डॉक्टरांचे वृक्ष देऊन पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत स्वागत करण्यात आले. स्वर्गवासी आप्पाराव गोबरा आडे यांचे सुपुत्र विपुल आप्पाराव आडे यांनी या भव्य दिव्य शिबिराचे आयोजन केले आणि 5 स्टार ग्रुपने या शिबिराच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. या पुण्यतिथीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करून पर्यावरणाची व स्वतःच्या भविष्याची निगा राखली पाहिजे हा मोलाचा संदेश यावेळी आडे कुटुंबियांमार्फत देण्यात आला.